नमस्कार मित्रांनो, मी Santosh Marathi garden tips YouTube चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना तर संपलेला आहे बघा आणि मार्च महिन्याची सुरुवातही झालेली आहे आणि हे जे चाफ्याचे रोपं आहेत यावरती हळूहळू नवीन पालवी दिसायला लागलेली आहेत. जी काही चाफ्याची झाडं जमिनीत आहेत त्यावर तर आता फ्लावरिंगही चालू झालेली आहे. पण काही अशी आपण गार्डनमध्ये, टेरेस गार्डनमध्ये, कुंड्यांमध्ये अशी रोपं लावतो बघा, जी की चाफ्याची रोपं असतात आणि ती कुंड्यांमध्ये असल्यामुळे त्यामुळे त्याला लिमिटेड जागा असते आणि त्याला एवढं अशी भरपूर खतं उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे त्याच्यावरती थोडीशी ग्रोथ स्लो होत असते बघा. तर मग आता काय करायला पाहिजे की जेणेकरून यावरती भरपूर फ्लावरिंग होत राहील आणि ह्याचा हा फ्लावरिंगचा जो काळ आहे पूर्णपणे फुलांनी भरून जाईल बघा. तर त्यासाठी आपल्याला कोण काय काळजी घेतली पाहिजे आता की जेणेकरून ही रोपं वर्षभर आपल्याला या सीझनभर आपल्याला फुलं देत राहतील बघा. तर त्या अगोदर तुम्ही बघू शकताय की यावरती असे साधारणतः दोन ते अडीच वर्षाचं माझं झाड आहे आणि हे एका आपला वीस लिटरचा जो पाण्याचा जार असतो त्यामध्ये हे लावलेलं आहे बघा. तर त्यावरती तुम्ही बघू शकता अशाप्रमाणे हे फुलांचे गुच्छ येत आहेत. असे जागोजाग प्रत्येक फांदीला असे फुलांचे गुच्छ निघालेले आहेत बघा. तर याला आता आपल्याला फ्लावरिंग प्लांट असल्यामुळे याला भरपूर प्रमाणामध्ये fertilizer देणं गरजेचं आहे बघा, जेणेकरून याची फ्लावरिंग खूप सुंदर होईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्या अगोदर मी पहिलं जे काम आहे तर मी काय केलेलं आहे, हे साधारणतः एक दिवस अगोदर याची मातीची खुरपणी करून ह्यावरची माती थोडीशी मोकळी करून घेतलेली आहे आणि एक रात्रभर हे आपलं असंच मुळं उघडी करून ठेवलेली आहे बघा, जेणेकरून मातीमध्ये थोडंसं ऑक्सिजनचं प्रमाण वाढेल. त्यानंतर आपल्याला याला fertilizer द्यायचं आहे. तर fertilizer देण्यासाठी तर फ्लावरिंग प्लांट आहे, तर फ्लावरिंग पा प्लांटसाठी आपण आता उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे शक्यतो आपण केमिकल जी खतं आहेत थोडीशी कमी प्रमाणात वापरणार आहोत आणि ऑर्गॅनिक खतांचाच वापर या कुंड्यांमध्ये करणार आहोत, कारण आपली रोपं कुंड्यांमध्ये असल्यामुळे या उन्हाळ्यामध्ये केमिकल खतांचा त्यांना दुष्परिणाम होऊ शकतो बघा. सुरुवातीला आपल्याला हे फ्लावरिंग प्लांट असल्यामुळे यासाठी आपल्याला पोटॅश रिच असणारं, ज्यामध्ये पोटॅशचे प्रमाण भरपूर असेल असं असणारं खत लागणार आहे. सोबत याचा हा वाढीचा काळ आहे त्यामुळे नायट्रोजन असणारं खत लागणार आहे. सोबतच त्यासोबतच आपल्याला फॉस्फरसचीही गरज असणार आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट्स तर प्रत्येक झाडाची गरज आहेच. तर तर आपण कोणकोणती खतं या झाडाला देऊ शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कशा पद्धतीने ती आपल्याला द्यायची आहे तेही पुढे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पहिलं काम जे आहे जे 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 की या चाफ्याच्या झाडाला केलं पाहिजे की जे आपण कुंड्यांमध्ये लावलेलं रोप आहे त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फ्लावरिंग प्लांट असल्यामुळे याला भरपूर प्रमाणात सूर्यप्रकाशाची गरज असते बघा. तर त्यामुळे यासाठी आपण याला किमान पाच ते सहा तासाचं ऊन देणं खूप गरजेचं आहे बघा.
आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे रोप असं हार्डी प्लांट आहे की ज्याला की आपल्याला भरपूर असं पाणी देण्याची, सारखं सारखं पाणी देण्याची गरज नसते बघा. त्यामुळे याला आपल्याला कुंडीतील माती व्यवस्थित चेक करूनच ते आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे बघा. आणि हा काळ बघा मित्रांनो, सोबत सांगायचं झालं तर हा काळ याचे कटिंग लावण्याचाही योग्य काळ आहे बघा. त्यासाठी तर मित्रांनो आता यासाठी आपण खत बनवायला घेऊया बघा. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्ही खतांची खूप गरज असते आणि याला वेळोवेळी ही खतं मिळणं खूप आवश्यक आहे, कारण फ्लावरिंग प्लांट आहे. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, सर्वात प्रथम आपण हे घेतलेलं आहे बघा कुठल्याही प्रकारचं कंपोस्ट खत जे की तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते कंपोस्ट खत घेणं गरजेचं आहे बघा. या कंपोस्ट खतामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तिन्ही प्रमाण असतात. आता मी घेतलेलं आहे बघा हे शेणखत. तर या शेणखतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण भरपूर आहे, साधारणतः एक शंभर ग्रॅमपर्यंत हे शेणखत आहे. आणि त्यानंतर आपल्याला पोटॅशियमची गरज पूर्ण करायची आहे बघा. तर पोटॅशियम आपल्याला या रोपाला देणं गरजेचं आहे, कारण फ्लावरिंग प्लांट असल्यामुळे याला पोटॅशियमची खूप गरज असते. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर ही जी केळीच्या सालींची पावडर आहे बघा, ही आपण अशी केळीच्या साली सुकवून उन्हामध्ये वाळवून यापासून आपण अशी ही पावडर बनवलेली आहे. आणि ही पावडर आपण यामध्ये नैसर्गिक स्वरूपातलं हे पोटॅशियम आहे हे आपण यामध्ये घेणार आहोत. आणि त्यानंतर फॉस्फरसची गरज पूर्ण करण्यासाठी आपण यामध्ये हे जी बोनमिल आहे हेही ऑर्गॅनिक आहे बघा. हे मला मला एका नर्सरी शॉपवरती अवेलेबल झालेलं आहे, त्यामुळे मी हे बोनमिल यामध्ये वापरणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला फॉस्फरसची गरज भागवायची असेल, घरगु घरगुती पद्धतीने फॉस्फरस द्यायचा असेल तर तुम्ही याच ठिकाणी कांद्याच्या सालींची टरफले जी आहे त्याचे पावडर करूनही यामध्ये वापरू शकता, किंवा तशी त्याशिवाय आपले अंड्याची टरफले आहेत त्याचंही पावडर करून आपण यामध्ये वापरू शकतो बघा. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स असतात जे की कुठल्याही झाडाला खूप गरजेचे असतात बघा. तर ती मिळण्यासाठी आपण यामध्ये आणि नैसर्गिक अँटीफंगल पावडर म्हणून यामध्ये आपण ही निंबोळी पेंड आहे ही आपण यामध्ये वापरणार आहेत. निंबोळी पेंड ही झाडांच्या वाढीशी खूप उपयोगी ठरते आणि मातीमध्ये कुठलीही कुठल्याही प्रकारची कीड तयार होऊ देत नाही आणि झाडाचं त्यापासून संरक्षण करते बघा. त्यानंतर हे थोड्या प्रमाणामध्ये एक साधारणतः अर्धा चमचा भरून हा डी ए पी आपण यामध्ये घेतलेला आहे. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपण केमिकल खतं खूप कमी वापरणार आहोत, शक्यतो ऑर्गॅनिक खतांचाच उपयोग या झाडामध्ये आपण या उन्हाळ्यामध्ये या रोपासाठी करणार आहोत बघा. तर आता हे खत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे व्यवस्थित.
हे अशा पद्धतीने आपल्याला हे खताचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम ही तीन मुख्य जी खतं आहेत तीही भरपूर प्रमाणात आहेत आणि हे ऑर्गॅनिक असल्यामुळे स्लो रिलीज fertilizer आहेत, त्यामुळे ही जवळजवळ एक महिनाभर याला सहज खत पुरवणार आहेत ह्या रोप झाडाला आणि त्या महिनाभरामध्ये यावरती फ्लावरिंगही खूप छान होत राहणार आहे बघा. आता आपण हे खत यामध्ये असं मातीमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कुंडीमध्ये भरून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकताय माझं जे रोप आहे त्याची स्टेम कशा प्रकारची आहे आणि यावरून तुम्हाला अंदाज येईल की हे रोप किती स्ट्रॉंग झालेलं आहे. ते साधारणतः दोन ते अडीच वर्षाचं रोप आहे आणि ह्या छोट्याशा जारमध्ये वीस लिटरचा जो जार आहे त्यामध्ये लावलेला आहे. आणि मित्रांनो, या काळामध्ये तुम्ही या रोपाची कटिंगही सध्याच्या काळामध्ये लावू शकताय बघा. कटिंग लावण्यासाठी काय करायचं आहे, साधारणतः अशी आकाराची ही फांदी घ्यायची आहे आणि या फांदीला कट करून अशी ग्रोथ टिप असेल, हे बघा अशा पद्धतीची वाढीचं टिप असणं गरजेचं आहे. आणि इथून जर कट केली तर आपण याला कट करून मातीमध्ये रुजवू शकतोय बघा. हा काळ योग्य आहे. त्यानंतर पावसाळ्यामध्येही या रोपाची कटिंग रुजवता येते बघा. तर आता हे आपल्याला खत देऊन झालेलं आहे आणि ह्या खतावरती आता आपल्याला व्यवस्थित ही माती झाकून घ्यायची आहे. जिथे आपण माती कुंडीतून काढली होती तीही आपण यावरती झाकून घेणार आहोत बघा. अशा पद्धतीने जर या रोपाला खत दिलं तर हे आता याचा फ्लावरिंग काळ आहे, त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये यामध्ये फ्लावरिंग होत राहील. आणि ह्या रोपाची जी ग्रोथ आहे व्यवस्थित होण्यासाठी आणि यावरती फ्लावरिंग व्यवस्थित होण्यासाठी शेवटचं आणि महत्त्वाचं काम म्हणजे काय आहे, वर्षातून किमान एक वेळा तरी या रोपाची रूट प्रुनिंग झाली पाहिजे बघा. आता हे जरी वीस लिटरच्या या स जवळजवळ चौदा इंचाच्या पॉटमध्ये जरी लावलेलं असलं तरी हे एक जमिनीत झाड वाढणारं झाड आहे बघा, जमिनीत वाढणारं झाड आहे बघा. त्यामुळे काय होतं की याच्या मुळांची वाढ ही खूप फास्ट होत असते आणि आपल्याला याला कुंडीमध्ये टिकवून ठेवायचं आहे, त्यामुळे याची रूट प्रुनिंग होणं, या कमी जागेमध्ये याची वाढ होत राहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला वर्षातून किमान एक वेळा याला रिपोर्ट करणं किंवा याची रूट प्रुनिंग करणं खूप गरजेचं असतं बघा. तर अशा पद्धतीने जर या चाफ्याच्या रोपांची काळजी घेत राहिलं तर नक्कीच यावरती भरपूर प्रमाणात फ्लावरिंग होत राहील. आणि चाफ्याचं झाड जे आहे आपल्या कुंड्यांमध्ये जरी लावलेलं असलं तरी यावरती फुलं येत राहतील बघा. तर आता आपण याला पाणी देऊन घेऊया.
तर आता ही खतं देऊन झाल्याच्यानंतर आपल्याला याला व्यवस्थितरित्या भरपूर प्रमाणामध्ये पाणी द्यायचं आहे. आणि मित्रांनो, याला पाणी देताना एक विशेष काळजी म्हणजे याला जोपर्यंत आपली माती पूर्ण कोरडी होत नाही, साधारणतः वरची एक इंचभर माती कोरडी होत नाही तोपर्यंत या रोपाला आपल्याला पाणी द्यायची गरज नाही आहे. बघा, तुम्ही बघू शकता माझ्या कुंडीतील माती कशी आहे ती पाणी टाकल्याच्या नंतर लगेच खाली ड्रेन होत आहे. अशा पद्धतीची माती या रोपाला तयार करणं खूप गरजेचं असतं बघा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. माझ्या या व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.